नमस्कार, मी गृहिणी अनु या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि टेस्टी अशी उन्हाळ्यात मिळणारी चिऊची किंवा वंडाची भाजी बनवणार आहोत. तर याला विदर्भामध्ये वंडाची भाजी असे म्हणतात. ह्या भाजीला निवडण्यासाठी खूप वेळ लागतो. तर या भाजीचे आपल्याला मुळं सगळे स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे ही भाजी आपल्याला तोडून घ्यायची आहे. आता सर्वप्रथम या भाजीला आपण छान व्यवस्थित धुवून घेऊया, म्हणजे यातील जी धूळ आहे ती निघून जाईल. 1 ते 2 ते 3 पाण्याने आपल्याला ही स्वच्छ धुवायची आहे. छान निथळून घ्यायची आहे, म्हणजे यातील पूर्ण धूळ ही निघून जाईल. स्वच्छ झाल्यावर ही भाजी आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. चाळणीमध्ये काढल्यानंतर यातले पाणी सगळे निघून जाईल, म्हणजे आपली भाजी स्वच्छ होईल. छान व्यवस्थित पाण्याने धुतल्यामुळे या भाजीला हिरवा रंग आणखी येतो, चांगली टवटवीत आणि छान दिसते. आता या भाजीला आपण झरत ठेवूया, म्हणजे एका पॉटवर अशा प्रकारे ठेवून घेऊया. आता या भाजीसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे, तर ते आता आपण बघू. तर आपल्याला कांदा, लसण, हिरवी मिरची, टोमॅटो अशा प्रकारे साहित्य मी तयार करून घेतलेलं आहे. आता भाजीला चिरून घेऊया, म्हणजे भाजी अशा प्रकारे आपल्याला चिरायची आहे. आता यामध्ये काही कचरा नाही, काही नाही, व्यवस्थित आपल्याला चिरून घ्यायचं आहे. ही भाजी खूप चवीला छान लागते आणि उन्हाळ्यामध्ये भाज्या फार कमी मिळतात, तर ही भाजी आपल्याला उन्हाळ्यामध्ये मिळते. अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी आपल्याला टाकून घ्यायची आहे. ही तडतडल्यानंतर यामध्ये लसूण टाकायचं आहे. लसूण छान लालसर झाला की लाल मिरच्यासुद्धा टाकायच्या आहेत. याला छान खमंग फोडणी बसेल. आता याला छान हलवून घेऊया आणि यामध्ये कांदा टाकूया. कांद्यालाही ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे, म्हणजे आपली भाजी चिकट होणार नाही. छान व्यवस्थित परतल्यानंतर हा आपल्याला अशा प्रकारे ब्राऊन झालेला दिसेल. यामध्ये मी थोडं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता हळद, तिखट, धना पावडर, जिरा पावडरसुद्धा टाकून घ्यायची आहे. हे व्यवस्थित परतवून घेऊया आणि यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजायला हवे, त्यासाठी व्यवस्थित खमंग फोडणी आपली बसलेली आहे. छान वाफसुद्धा निघालेली आहे. आता यामध्ये आपली वंडाची भाजी आपण टाकून घेऊया. ही भाजी टाकल्यानंतर लगेच चिमून जाते. आता याला छान हलवल्यानंतर ही भाजी आपल्याला अशा प्रकारे झालेली दिसेल.
व्यवस्थित छान परतवून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला याचा सुगंधही भाजीचा छान येईल. आपली भाजी आता तयारच होत आहे. तर आता यावर आपण झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवल्यानंतर 5 ते 10 मिनिट ही छान शिजल्यानंतर ही अशा प्रकारे होईल. आता भाजी छान शिजलेली आहे. व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर ही आपल्याला अशी दिसेल. आता या भाजीमध्ये आपल्याला एक आपला सिक्रेट पदार्थ म्हणजे बेसन टाकायचं आहे. हे तुम्ही जाडसरसुद्धा टाकू शकता किंवा तुमच्याकडे जे उपलब्ध बेसन आहे ते सुद्धा ॲड करू शकता. या बेसनाला छान भाजून घ्यायचं आहे. भाजीसोबतच जे मसाले आहेत त्यामध्ये बेसन आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे किंवा चना डाळची भरड असेल ती टाकलेली असेल तर तीसुद्धा चालते. व्यवस्थित भाजल्यानंतर ही आपल्याला अशा प्रकारे दिसेल. यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे म्हणजे आपली भाजी छान शिजेल. आता याला परतवल्यानंतर याला एक वाफ घ्यायची आहे. कमी आणि मंद आचेवर शिजवू द्यायचं आहे. ही अशा प्रकारे आपली भाजी तयारच होत आहे. दिसत खूप छान आहे आणि चवीलाही छान होते. आता 1 ते 2 मिनिट पुन्हा आपण वाफवून घेऊया. आपली भाजी तयार झालेली आहे. बघा किती छान झालेली आहे आणि चवीलाही ही भाकरसोबत पोळीसोबत खूप छान लागते. आता तर आंब्याचा सीझन सुरू आहे, तर आंब्याच्या सीझनामध्ये ही भाजी खूप केली जाते. थोडंफार मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकल्यामुळे भाजीला छान चव येते. आपली वडाची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. जेवणामध्ये वरण, भात, भाजी, पोळी, आमरस त्यासोबत ही वडाची भाजी खूप छान लागते. असा बेत विदर्भामध्ये बनवला जातो. तर त्यासोबत ही वडाची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.